भावांनो, नवीन वर्षाच्या खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. नवीन वर्ष हे मित्रांनो, आणि 2023 हे साल कसं गेलं हे कळलंच नाही मित्रांनो. पण असो, ते एक दिवस जाणारच. पण माझ्याकडून काय नकळत चुका हे झाले असतील तर क्षमा करावी मित्रांनो. आणि तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी असाच आयुष्य राहो, आयुष्यभर राहो मित्रांनो. दादा बोला. त्याआधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ही घंटी दाबायला विसरू नका मित्रांनो. जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती माझ्या व्हिडिओचं लोकेशन तुरंत तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती तुम्ही वेळातला वेळ काढून आल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. दादा, कमेंट करा, लाईक करा. तुमचा 2024 हे माझ्याकडून आनंदमय जावो. दादा बोला, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. दादा, 2024 हे साल लागलं मित्रांनो आणि 2023 हे साल कसं गेलं ते काही कळलंच नाही मित्रांनो. आणि असो, पण एक दिवस तो जाणारच, पण येणार आहे 2024मध्ये. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला हे समृद्धिमय जीवन जगावं. मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करत चला व्हिडिओ आपल्या मित्रांशी. दादा बोला, कमेंट करा, कमेंट करा दादांनो. जेवण झालं का? कसे आहात? काय नाही. 2024 हे साल ईश्वरचरणी प्रार्थना करतो समृद्धिमय आणि सुखमय जावो मित्रांनो. 2023 हे साल असं आनंदीमय गेलं मित्रांनो, पण हे पण साल चांगलं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो मी. कमेंट करा दादा, लाईक कमेंट करा मित्रांनो. तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि त्याआधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा आणि बेल आयकन हे घंटी दाबायला विसरू नका. जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा माझ्या व्हिडिओचं लोकेशन तुम्हाला तुरंत पाहायला भेटेल. नमस्कार दादा, बोला, कमेंट करा, कमेंट करा दादांनो, भावांनो, बहिणींनो. माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं मी पुन्हा पुन्हा स्वागत करतो आणि वेळेतला वेळ काढून आल्याबद्दल पण मी तुमचा आभारी आहे. मुलगीर, हा बोला सर. सर, झालं का जेवण दादा? यशवंत मुलगीर, झालं का दादा जेवण म्हणतोय मी.
जेवण हो, आमचं झालं, बसलो आता. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. Happy new year आणि 2024 हे साल आनंदीमय जावो, मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. हो, आमचं झालं सर, आत्ताच आमचं झालेलं आहे बघा. म्हणून बसलो मी, आपल्या शुभेच्छा द्यावं म्हणलं सरांना, आपल्या ऑडियन्सला, त्याकरता व्हिडिओ बनवण्याचं लाईव्हचं आहे मित्रांनो. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. तुमचं असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. मराठी माणूस आपला बनवतो व्हिडिओ, तर मग आपला सपोर्ट करणं गरजेचं आहे मित्रांनो. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, तर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आपला मराठी माणूस पुढे जातो. त्याकरता आपला सपोर्ट हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. जेवण झालं का दादा तुमचं? कमेंट करा. हो दादा, मस्त बनवतो. Happy new year, happy new year. Jaya Thambade, happy new year ताई. हो हो, तुम्हाला पण happy new year. बघा, 2024 हे साल माझ्या व माझ्या परिवाराकडून मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सर्वांचं हे 2024 हे साल आनंदीमय जावो, ही मी देवासमोर प्रार्थना करतो मित्रांनो. कुठून आहे दादा, कमेंट करा. तांबडे, तुम्हाला पण. बरं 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 ताई, धन्यवाद धन्यवाद. 2024 हे साल खूप मस्त जावो आणि आनंदीमय जावो मित्रांनो. दादा, कमेंट करा, लाईक करा. आणि जेवण झालं का मित्रांनो? आमचं जेवण झालेलं आहे बघा. आपलं मित्रांशी बोलावं म्हणलं म्हणून मी आलेलो आहे वेळातला वेळ काढून तुमच्यासाठी. खूप पण चार्जिंग नव्हती, त्याकरता आलो मी. मित्रांनो, बोला, कमेंट करा. दादा, जेवण झालं का तुमचं? वसंत मुलगेर, जेवण झालं का तुमचं म्हणतो मी. आणि काय केलं आज दिवसभरात, काय कसं या 2024 हे मस्त जावो, आनंदीमय जावो आणि सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो मित्रांनो. त्याकरता हा मी शुभेच्छा देण्याकरता हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. आणि माझ्या लाईव्हवरती तुम्ही नवीन असताल तर प्लीज लाईव्ह आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ही घंटी दाबायला विसरू नका मित्रांनो. कारण की मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती माझ्या व्हिडिओचं लोकेशन तुरंत म्हणजे तुरंत पाहायला भेटेल मित्रांनो. एक वेळेस माझ्या व्हिडिओवर अवश्य भेट देऊन बघा, तुम्हाला समजेल मी कसे व्हिडिओ बनवतो काय नाही. मित्रांनो, दादांनो, बहिणींनो, माझ्या लाईव्हवरती वेळातला वेळ काढून आल्याबद्दल मी तुमचा खूप खूप ऋणी आहे आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की 2024 हे साल खूप भरभराटीचं व आनंदमय जावो. मित्रांनो, दादांनो, कमेंट करा.
कसे आहात? कुठून बोलता मित्रांनो? माझे व्हिडिओ बघितले का तुम्ही? तर बघाय नसतील तर एक वेळेस अवश्य भेट द्या. कसे आहेत बघा, कसे बनवतो मी, काय माहिती सांगतो, कुठली दाखवतो, हे समजा माझ्या व्हिडिओमध्ये असतं मित्रांनो. हो दादा, मस्त मस्त. तुम्ही सांगा कसं आहेत, काय कसं होतं आजचं वातावरण, काय केलं आज? तर आमच्याकडे खूप खुशी होती मित्रांनो. लहान लहान लेकरांना वर्ग सजवलेले, शाळेत मस्त रांगोळी, हे happy new year बनवले. खूप काही होतं असं मित्रांनो बघायसारखं. पण आपल्या सकाळी मोबाईल चार्जिंग नव्हती, त्यामुळे शाळेतला व्हिडिओ बनवता आला नाही. पण असो मित्रांनो, आणि नंतर मला कामावर बी जावं लागलं, त्यामुळे राहून गेलं समजा काही. बरं दादा, हो, जेवण वगैरे झालं का? कमेंट करा. फक्त एक लाईक आहे मित्रांनो, 37 जण तुम्ही आहात, एक लाईक. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. वा, मस्त कमेंट केली बघा तुम्ही सुरुवातीला, जय श्रीराम ही कमेंट. वा, मला आनंद आनंद झाला हे जय श्रीराम ही कमेंट वाचून. मित्रांनो, कमेंट करा चांगल्या चांगल्या, मी तुमची कमेंट वाचू. मित्रांनो बोला, बोलत राहू जरा आपण. चार्जिंग माझ्याकडे आहे बघा फक्त 6%. 6 टक्क्यामध्ये काय बोलू तेवढं बोलूत, पण चांगल्या चांगल्या कमेंट करा. तुमच्या कमेंटला मी अवश्य उत्तर देऊ मित्रांनो. आणि असं तुमचं प्रेम असू द्या मराठी माणसावर, त्याच्या पाठीशी राहा मित्रांनो आणि त्याला सपोर्ट करत चला. तुमचं सपोर्टची खूप गरज असते मित्रांनो नवीन क्रिएटरला तर. आणि आपण खरं तर काही खूप काही मोठा क्रिएटर नाही, शून्यातूनच वर येत आहे तुमच्या आशीर्वादानं. आणि 1750 सबस्क्रायबर तुमच्या आशीर्वादानंच पार पडलेले आहेत. बघू 5000 सबस्क्रायबर किती दिवस लागतात ते व्हायला. तुमचं असं सपोर्ट राहू द्या मित्रांनो. दादा बोला, कमेंट करा. Best of luck 2024. Okay okay, धन्यवाद धन्यवाद. दादा बोला, कमेंट करा. खूप आज तर मला तर खूप आनंद झाला मित्रांनो. काल मी लाईव्ह घेतली, काल बी आपल्या ऑडियन्सला सांगितलं, खूप काही शुभेच्छा दिल्या. आज बी शुभेच्छा देण्याकरता हा व्हिडिओ बनविला आणि मी रोज लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. असंच माझ्या लाईव्हवरती वेळातला वेळ काढून येत जा. दादा बोला, 22 जण आहेत तुम्ही, कमेंट करा. फक्त एक जण कमेंट करतोय, दुसरं कोणीसुद्धा करत नाही. असं का हो? का करत चला कमेंट. कमेंट केलं तर मला समजेल कुठून बोलताय, काय नाही, नाव काय आहे. तुमच्या कमेंटचा मी अवश्य उत्तर देऊ मित्रांनो, कमेंट करा. आहे बाहेर मित्रांनो, घरी तेवढी रेंज येत नाही, त्यामुळे डिसलाईक लाईव्ह होते म्हणून बाहेर यावं लागतं. बसलो हाव का बाकडावर, पाहू शकता. हो का, ह्या साईडला शाळा आहे आणि बसलो बाकड्यावर मी. दादा, कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. Nice nice. जर्मे नंदकुमार येरमे, व्हेरी नाईस. 2024 हे सुख आणि समृद्धीचं जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो मी. सर्वांना 2024 हे साल चांगलं जावं मित्रांनो. दादा, लाईक करा आणि जेवण झालं का कमेंट करा मित्रांनो. बरं, बरं, बरं. मस्त मस्त जाणार हो. आपले आहे ना, चांगलं राहिल्यावर समजा काय होतं मित्रांनो. फक्त आपली व्यसन चांगलं ठेवा आणि कुणाच्या नादी लागू नका. बरं, बरं, बरं. दादा, तुम्ही तर काय बोलत बी नाही, काय नाही. कमेंट करा अवश्य, तुमच्या कमेंटचा उत्तर देऊ मित्रांनो. फक्त राहिली 4% मित्रांनो, टक्के. बघतो घरी चार्जिंग लावून जमतंय का, नाही तर बघू, भेटू उद्याच्या ह्याच्यात. जातोय घरला बघा लावण्याकरता चार्जिंग. जर राहिली तर बोलू मित्रांनो. बघा, कंटिन्यू करा व्हिडिओमध्ये. दादा बोला, कमेंट करा, बोला जराशीक. या दादा, नऊ जणच काय समजे चालेत. थोडा वेळ या. आजचा तर दिवस खूप मस्त असतो. सुरुवात तर चांगली केलेली आहे पण. दादा, कमेंट करा, लाईक करा. चालू. या दादा, तुम्हीच आहेत का? हे पटलं. बरं, काय पटलं काय मला समजलं नाही. कमेंट करा, आपण कमेंटचा उत्तर देऊ मित्रांनो. या दादा, शेंगा खातोय. या शेंगा गिंगा खायला. मित्रांनो, बोला, कमेंट करा, लाईक करा. आलोय घरी, तरी मध्येच डिसलाईव्ह झालती, परत कशी झाली काय माहीत नाही मित्रांनो. आता बोलू जरा वाढू. खुर्ची आणखी इथं बसू दे. मित्रांनो, कमेंट करा, जेवण झालं का? नवीन 2024 साल समदांना सुखाचं जावो, हे मी देवापुढे प्रयत्न करतो. आणि उद्याचा बघू व्हिडिओ कुठला टाकू तर जमला तर. तसं तर व्हिडिओ नाही माझ्याकडे उद्या टाकण्याकरता. बघू गॅलरीत भेटला तर एखादा व्हिडिओ शोधून. माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो. खूप काही बनवतो मी, दाखवायसारखं असतं. तुमची सपोर्टची खूप गरज असते मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे बरं समद्यांचं. पुन्हा पुन्हा मी तुमचा माझ्या लाईव्हवरती वेळातला वेळ काढून आल्याबद्दल मी ऋणी आहे मित्रांनो.
या दादा, या या, कमेंट करा, तुमची कमेंट वाचू. आमच्याकडे थंडी आहे, तर थंडी आहे का तुमच्याकडं? हां, थंडी आहे का तुमच्याकडं? सांगा, कमेंट करा. जेवण झालं का? कमेंट करा दादांनो. हे पटलं आम्हाला पण. दादा गेले का तुम्ही? खूप आहे. बर बर. शेकोटी वगैरे काही केली का नाही? शेकोटी करायची जरा शिक बसायचं. दादा, आज काय काम केलं? मुलगीर सर, बोला, काय काम केलं तुम्ही? आम्ही शेतामध्ये आज भुईमुग काढला चालू आहे. बरं बरं दादा, वेळ काढून आल्याबद्दल खरंच मी तुमचं पुन्हा पुन्हा स्वागत करतो मित्रांनो. लाईव्ह झाली बघा माझी घरी आल्यामुळे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आवाज येत आहे ना माझा? हो हो, बरं बरं दादा. 7 जण आले, कमेंट करा. इथं काय तर ठेव बरं. कमेंट करा दादा, लाईक करा. बरं बरं, पेरला नाही का? हां, बरं बरं बरं. आमच्याकडे काढला काढला काय राहिला, चालू आहे काम. दाखवू उद्याच्या व्हिडिओमध्ये, बघा आवर्जून आणि अवश्य भेट द्या व्हिडिओला माझ्या. नवीन असताल तर एक वेळेस बघून घ्या, तुम्हाला समजेल मित्रांनो कशी बनवतो व्हिडिओ मी. बघितल्याशिवाय नाही समजणार. हो भाऊ, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या मित्रांनो. 2024 हे साल सुख आणि समृद्धीचं जावं, मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. हो, नक्की नक्की. बरं बरं दादा, बोला, जेवण झालं का? दादा, तुमची कमेंट वाचली आम्ही. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा. आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो हे 2024 हे साल सुख आणि समृद्धीचं जावो मित्रांनो. जेवण झालं का दादा? कमेंट करा. लाईव्ह घेण्याचं कारण म्हणजे मित्रांनो हेच बघा, आपल्या मित्रांशी बोलावं म्हणलं लाईव्ह 2024 सांगावं कसं असतं काय नाही म्हणून घेतलेले आहे मित्रांनो. बरं बरं दादा, हो नक्की नक्की. दादा, काय चालू आहे मला नाही समजलं. कमेंट करा, डबल वाचू आपण कमेंट. बरं बरं बरं. या दादा, कमेंट करा, कमेंट वाचू आपण. मुलगी सर गेले काय आहेत? दादा बोला.
भुईमुग काढणं चालू आहे आमच्याकडे. तुमच्याकडं काय चालू आहे काम? उद्या टाकेल मी व्हिडिओ, बघा तुम्ही आवर्जून बघा त्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बोला, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी व्हिडिओ शेअर करत चला. त्याआधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ही घंटी दाबायला विसरू नका मित्रांनो. बरं दादा, मस्त होईल लवकर झाल्यावर 2K तुमचा असल्यावर होणारच. 2024 खूप समृद्धीचं जावो. बघू कवा होतं ते, अजून 250 आहेत बाकी. कवा होईल आपलं मॉनिटाईज ते बी बघू, मग शुभेच्छा देऊ अजून तुम्हाला. खूप काय आहे मित्रांनो, 1.5-2 महिना बाकी आहे आपल्याला, तोपर्यंत होईल.
माझे व्हिडिओ बघत जा म्हणा.
आणि तुमचा सपोर्ट केला तर लवकर होईल मित्रांनो, सपोर्ट करत चला. मित्रांनो, व्हिडिओ बघितलेला नसेल तर एक वेळेस अवश्य भेट द्या माझ्या व्हिडिओवरती या आणि बघा कसे असतात काय नाही ते तुम्हाला समजेल. हो दादा, बरं बरं. दादाचे उपकार आहेत आपल्यावर. सुरुवातीपासून दादा थांबलेले आहेत माझ्या लाईव्हवरती. खरंच खरंच दादा तुमचे मी मनपूर्वक स्वागत करतो. वसंत मुलगे, तुमचं खरंच मी मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही जसे लाईव्ह घेतली तसं तुम्ही कंटिन्यू लाईव्ह बघितलेली आहे 17 मिनिट. खरंच मी आभारी आहे मित्रांनो तुमचा. दादा कमेंट करा, तिघंजण आहेत, कमेंट करा, तुमची पण कमेंट वाचू आम्ही. बरं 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 दादा, बस व्हायली आता मित्रांनो. इतके दिवस लाईव्ह होत नव्हती, पण आता चालू आहे, व्हायली लाईव्ह. पण घेऊ आपण ह्या टायमाला रोजचं संध्याकाळी बोलू थोडंफार. स्वेटर लय थंडी बाहेर बसलो होतो, चार्जिंग नसल्यामुळे यावं लागलं. बक्कळ माणसं आले होते, 74 जवळ आले होते, पण तिकडं चार्जिंग नसल्यामुळे यावं लागलं, म्हणून माणसं समधी गेली अंधारात. आणि डिसलाईट झाली मध्येच लाईव्ह, त्यामुळे बी माणसं गेली मित्रांनो. असो, येतील दमानं.
फोकस जरा.
या दादा, कमेंट करा. जेवण झालं का? गुड नाईट, गुड नाईट बाबा. धन्यवाद धन्यवाद दादा, गुड नाईट. वेळातला वेळ काढून आल्याबद्दल. लवकरच चाललेत, बोला जरा शिक, बोला, जाऊ नका लवकर दादा. तुम्ही गेलेत तर मग कसं, कोणीच नाही, दोघंच आहेत. जाऊ नका, वेळ काढून आल्याबद्दल खरंच मनपूर्वक स्वागत आहे.
झोपायची टाइम झाली.
झोप.
तुमची झाली, ते लोकांची.
दादा बरं ठीक आहे, ठीक आहे, बरं बरं दादा, बरं बरं. झोप येत आहे मग जावा मग दादा, काम करायचं असतं उद्या. झोपा, गुड नाईट. बघतो मी अर्धा तास, कोणी आलं तर बोलतो त्यांच्याशी, नाही तर जातो मी पण झोपी. बोला मित्रांनो.
काय कोणी नाही मध्ये लाईव्ह घरी आल्यामुळे, लाईव्ह झाल्यामुळे समजे गेले, नाहीतर होते 70-80च्या जवळपास. असो, भेटू आपण उद्याच्याला. येतील अजून जास्त फार. आपण आहोत कमी फॉलोअर्स, त्याच्यामुळे असतं मित्रांनो, सहन करावं लागते, कामं करावं लागते शेतीमध्ये. कामं जे आहेत ते व्हिडिओ दाखवतो मी. रोजचं जीवन हे आमच्या गावाकडील आमचा मस्त होता दादा. पहिला दिवस तर खूप आनंदीमय झाला मित्रांनो. आजचा दिवस खूप मस्त एन्जॉय केला आणि शाळेमध्ये व्हिडिओ बनवता आला ना मित्रांनो, कारण सकाळी चार्जिंग नव्हती, नाही तर खूप शाळा अशी लेकरांना सजवलेली होती. असो
किती
मित्रांनो, कमेंट करा. तिघं जण आलात बघा तुम्ही. happy new इयरचा, न्यू इयरचा.
तुम्ही कुठे दमानं बोला जरा.
बरं बरं बरं, चांगला होता मित्रांनो. happy new इयरचा दिवस बी मस्त गेला आणि तुम्हाला पण चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दादा बोला. तिघंजण आहेत, कमेंट फक्त एकच माणूस करतंय, दोन माणसं थांबलीत नुसतं. आजचा दिवस पण चांगला गेला आणि तुमचाही दिवस चांगला जावो, इथून पुढल्या बी दिवस चांगला जावो ही देवापुढे प्रार्थना करतो मित्रांनो. चौघजण आहात. मुलगी सरच फक्त कमेंट करतात, दुसरे बाकीचे तिघजण गप्प बसलेत. फक्त 2 लाईक, चौघजण आहेत. कमेंट करा दादांनो, तुमची कमेंट वाचू आपण. दादांनो, माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल खरंच तुमचं मी स्वागत करतो मनपूर्वक. वेळातला वेळ काढून आल्याबद्दल मी आभारी आहे. दादा कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी व्हिडिओ शेअर करत चला, कारण की आपला मराठी माणूस पुढे जातो याचा अभिमान वाटला पाहिजे मित्रांनो. हे आमचं असं आहे घर आहे, छोटंसं काम राहिलेलं आहे, काम दमादमानं. आवाज येते का दादा? मला वाटत नाही आवाज येईल का नाही की.
जरा मोठ्यानं बोलायला.
आवाज तर येईलच, हेडफोन नसेल तर. हेडफोन येते का नाही की तेवढं काय माहीत नाही आपल्या.
ते माहित होतं का?
माईक मित्रांनो, माईक बघू आता. माईक काय घेणं होईना गेले, घेऊ घेऊ म्हणून कुठं जाणं पण होईना गेले.
केवढ्याला भेटते विचार.
काय माहीत आपल्याला कितला भेटतंय काय नाही, आपण त्या क्षेत्रामध्ये नाही. पण माईक खूप महाग असेल मित्रांनो. जाऊ द्या, थोडा अडकत आवाज येत असेल, हे आपल्या रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे समजून घ्या मित्रांनो. या दादा कमेंट करा.
हो दादा, तुम्ही आज दिवस काय केलं दिवसभरात तुम्ही सांगा बरं. वसंत मुलगे सर झोपली काय? झोपली वाटायला, कमेंट नाही नाही नाही. बरं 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 <laughs> बरं बरं. तुम्ही काय लाईव्ह घेतली नाही, काय नाही दिसलं ना. माझ्यासाठी माईक मागवता म्हणलात, मागवलं पण नाही तुम्ही. एक वेळेस या, भेट घ्या आपली दादा. हो नक्की लवकरच येऊ न्यू माईक. बरं ठीक आहे सर. खरंच खरंच अभिमान आहे बोलल्याबद्दल, लाईक कमेंट केल्याबद्दल. खरंच मित्रांनो, कमेंट करत चला आणि तुमचं लाईक हे लाईव्हमध्ये माझ्या स्वागत आहे मित्रांनो. बोला मित्रांनो, मित्रांनो बोला, कमेंट करा. हो नक्की लवकरच घेऊन येऊ माईक. बरं बरं दादा, काय नाही हरकत, या घेऊन बोलू आपण. तुमच्याशी भेट नाही काही नाही, आपण बघितले नाही, फक्त आपली मोबाईलवर झालेली भेट. बोलू एक वेळेस अवश्य गाठ भेट घेऊ. आणि तुमचं पण असंच प्रेम असू द्या मित्रांनो. तुमच्या बघतो माईक लावून, हेडफोन लावून जमते का? येत असेल तर सांगा. बरं बरं दादा, बरं ठीक आहे. बरं, लॉंग व्हिडिओ येत आहे फॅमिलीचा माझा. तुमचा का? बरं दादा, बरं बरं. कधी लवकर का? का माझा म्हणता की काय कळत नाही मला. बरं बरं बरं. तुमचा येतोय का माझा येतोय मला काय नाही समजलं. आवाज येते ना आता? इयरफोन लावलाय बघा. आवाज काय येते का नाही का मला काय माहीत नाही. लवकर लॉंग व्हिडिओ आला तुमचा. बरं, तुम्हाला आवाज येते का हेडफोन बघा बरं, सांगा कमेंट करा. बघा आता बोला, आता येत असेल. बोला दादा, कसे आहात काय नाही कमेंट करा. आणि तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे मित्रांनो. काढलं मित्रांनो, हेडफोन काढलेला आहे. आवाज येत असेल आता.
काढलं दादा, काढलं. हेडफोन काढून ठेवले बाजूला. कमेंट करा, लाईक करा. तिघंजण आहेत. वेळातला वेळ काढून आल्याबद्दल खरंच मनपूर्वक स्वागत आहे तुमचं मित्रांनो माझ्या लाईव्हवरती. नमस्कार ताई, नमस्कार. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल खरंच खरंच तुमचं मनपूर्वक स्वागत करतो ताई. शीतल ताई, नमस्कार नमस्कार तुम्हाला. आणि 2024 चाल सुख आणि समृद्धीचं जावो ताई. बरं बरं ताई, 3 नंबर लाईक केली दादा. बरं, धन्यवाद ताई. खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून तुम्हाला व माझ्या परिवाराकडून. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, 2024 हे साल माझ्या समध्या ऑडियन्सला सुखमय समृद्धीमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. त्याआधी माझ्या लाईव्हवरती नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी व्हिडिओ शेअर करत चला. एक मराठी माणूस आपल्यासाठी व्हिडिओ बनवतोय तर त्याला सपोर्ट करणं आपलं काम आहे मित्रांनो. खूप खूप धन्यवाद दादा. बरं बरं ताई, खूप माझ्या लाईव्हवरती वेळ काढून आल्याबद्दल खरंच आभारी आहे मी आणि स्वागत करतो माझ्या लाईव्हवरती. ताई, जेवण झालं? ताई, मध्येच लाईव्ह माझी कट होत आहे, त्यामुळे की काय कळतच नाही बघा. रेंज प्रॉब्लेममुळे की डिसलाईट होते बघा. असो दादा, कमेंट आहे व्हिडिओच्या. ताई, कळत नाही कसं काय बंद आहे ना चालू. गोल गोल फिरवत आहे का दादा? हां, तसंच फिरवते बघा. काय करत नाही, मला समजत नाही. ते असं गोल गोल फिरते बघा, असं गोल गोल असं कशामुळे होते काय समजत नाही. हो का? बरं, कशामुळे होते ताई, तुम्हाला माहीत असेल तर सांगा बरं. मला तर काय समजत नाही बाबा. नवीनच मी लाईव्ह चालू केलेली आहे. तुम्हाला अनुभव असेल तर सांगा, नसेल तर जाऊ द्या. मित्रांनो, बोला, बोलत राहा, कमेंट करा. हो हो का? बरं ताई, जेवण झालं का तुमचं? तुमच्या लाईव्हवर आलो तुम्ही. तुम्ही आज लाईव्ह खूप घेता बाबा दिवसात तर. बरं बरं, काही व्हिडिओचे आहेत बंद कमेंट, मुद्दाम ठेवलेले आहेत. लोक कसे असतात, काही कमेंट गदर बी करतात, त्यामुळे बंद ठेवलेले आहेत 2-3 व्हिडिओच्या. हो, बराबर आहे तुमचं, बराबर आहे.